बोला जय महाराष्ट्र सर आज अमित शहा हा दौऱ्यावर आहे परिवर्तनाची लाट आणणार आहे लोकसभेचं रणशिंग आहे त्यामुळे अमित शहा मोदी असेल आणि मोदी पण म्हणतात की एकशे चाळीस कोटी भारतीय माझे कुटुंब आहे असं आहे की निवडणूक आल्या की त्यांच्या नवीन घोषणा असतात दोन हजार चौदा ला अच्छे दिन आएंगे दोन हजार चौदा मे अच्छे दिन आएंगे दो हजार मैं चौकीदार मैं चौकीदार क्या मेरा परिवार इस देश के 140 या देशात एकशे चाळीस कोटी जनतेचा परिवार कोणत्या हल्लापेस्टा भोगतो हे मोदींना माहित आहे खरं म्हणजे कालच आम्ही त्यांना प्रश्न विचारलाय तुमच्या परिवारामध्ये मणिपूर मणिपूर येत नाही का तुमच्या परिवारामध्ये मणिपूर जळताय मणिपूर मधले अनेक कुटुंब रस्त्यावर आहेत मणिपूरमध्ये महिलांची नग्न धिंड काढली जाते मणिपूरमध्ये लोकांना रस्त्यावरती मारलं जात आहे हा मणिपूर तुमच्या परिवारामध्ये येत नाही कश्मीरी पंडित त्यांच्या घरवापसीसाठी आपण दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस दोन्ही वेळेला आपण आश्वासन दिलीत हो पंडित घरवापसी होगी लाखो कश्मीरी पंडित हे तुमच्या परिवारात येत नाहीत तुमचा परिवार हा मुठबर श्रीमंत आणि धनिकांचा परिवार आहे ठेकेदारांचा परिवार तुमचा परिवार हा पक्ष फोड्यांचा परिवार आहे तुमचा परिवार हा लुटमार करणाऱ्यांचा परिवार, या या परिवार दिला, दिला, भु, हे आता स्पष्ट झालेलं आहे अशा गोंडस नावाखाली तुम्ही लोकांना जर फसो पाहत असाल तर ह्या वेळेला ह्या तुमच्या परिवारवादी जाहिरातीला प्रसिद्धीला या देशातली जनता म्हणजे या भूलथापांना जनता फशी पडणार नाही हे मी स्पष्ट सांगतो या देशामध्ये असंख्य लाखो परिवार हे तुम्ही फेकलेला पाच किलो अन्नावर जागताय भिकारी केला आहे तुम्ही त्यांना हा तुमचा परिवार ऐंशी कोटी जनतेला रोजगार तुम्ही देऊ शकला नाही तुमच्या परिवाराला दोन कोटी वर्षाला तुम्ही रोजगार देणार होता हा तुमच्या परिवाराला अजूनही ते बेरोजगार आहेत त्या बदल्यात तुम्ही ऐंशी कोटी जनतेला पाच कोटी पाच किलो धान्य हे भिकाऱ्यासारखं फुकट देत आहे हा तुमचा परिवार आपल्या परिवाराला जो गरीब आहे त्याला अधिक गरीब करायचं त्याला तुमच्याकडे दारात भीक मागायला लावायचं हा तुमचा परिवार त्याच्यामुळे ह्या वेळेला तुमची ही जनता ही जी आहे देशाची फी चाळीस कोटी ही अजिबात हसणार नाही प्रधानमंत्री का बयान आया एकसो चाळीस करोड देश के एक सो चाळीस करोड इस देश की जनता है वो आपका परिवार नहीं है आपका परिवार बहुत अलग है आपका परिवार है जिसको आपने इस देश का पब्लिक सेक्टर बेचा है एयरपोर्ट बेचा है एल बेचा है पूरे देश से चाहे महाराष्ट्र हो चाहे मध्य प्रदेश हो जो विधायक और सांसदों को खरीदा है आपने पचास पचास खोके देकर वो आपका परिवार अगर आपका परिवार जो है वो होता तो आपके परिवार में मणिपुर की जनता क्यों नहीं क्या मणिपुर आपके परिवार का हिस्सा नहीं जहाँ लगभग दो साल से जिस तरह से हिंसा है हत्याएं महिलाओं पर अत्याचार हो रहा है क्या मणिपुर आपके परिवार में नहीं है कश्मीरी पंडित आज भी अपने घर से दूर है हाँ कैंपों में रहते हैं लाखों परिवार उनके घर वापसी की बात आपने की थी क्या वो कश्मीरी पंडित आपके परिवार का हिस्सा अब तक नहीं है तो आप कौन से परिवार की बात कर रहे हो लाखों करोड़ों बेरोजगार आज भी आस लगाए बैठे हैं कि जिसको आपने कहा था कि आप मेरे परिवार के लोग हैं और मैं अपने परिवार के बेरोजगारों को हर साल दो करोड़ लोगों को रोजगार दूंगा वो आज भी बेरोजगार है तो आपके परिवार का हिस्सा नहीं है तो रोजगार आपको किसने दिया है आपसे लोगों को दिया जो आपका अलग से परिवार बना है आ? ये परिवारवाद की जो झूठी दलीलें हैं उसके ऊपर आप जनता विश्वास नहीं रखेगी आपका परिवार क्या है और आपके परिवार में कौन कौन लोग हैं जैसे धनिक है शेठ लोग है वो आपका परिवार है आ? जो आपने सांसद विधायक खरीदे हैं पचास पचास करोड़ देकर वो आपका परिवार है जो आपके लिए झूठे काम कर रहे हैं वो आपके अंधभक्त है वो आपका परिवार है हम आपके परिवार में नहीं सौ चालीस करोड़ जनता की अगर बात करते हैं तो एक सौ चालीस में हम भी है लेकिन हम आपके परिवार के सदस्य नहीं है समर्थक नाराज है एक कृपा सिंह अनेक आरोप लिस्ट मात्र आजचा सामना वाचलाय आजचा सामनाचा अग्रलेख वाचा आजचा सामनाचा अग्रलेख आपण जर वाचला असतात तर आपण मला योग्य प्रश्न विचारला असता आजच्या सामना मध्ये आम्ही नितीन गडकरींना का डावललाय वक्त है वो आपका परिवार है। हम आपके परिवार मे नाही एक सो चालीस करोड जनता की अगर बात करते है तो एक सो चालीस में हम आहे लेकिन हम आपके परिवार के सदस्य नहीं है समर्थक नाराज है एकीकडे कृपा शंकर सिंग यांवरचे अनेक आरोप असतात त्यांना पहिल्या लिस्टमध्ये नाव ते मात्र गडकरीला कुठेतरी धावलं गेलेलं आहे आज जाणून बुजून कुठेतरी गडकरीला धावण्यात आलेलं काय गडकरी कुठेतरी जड होती येणाऱ्या काळात आजचा सामना वाचलाय आजचा सामनाचा अग्रलेख वाचा आजचा सामनाचा अग्रलेख आपण जर वाचला असतात तर आपण मला योग्य प्रश्न विचारला असता आजच्या सामनामध्ये आम्ही नितीन गडकरींना का डावललंय ते स्पष्ट के नितीन गडकरी हे एक परखड स्पष्ट वक्ते असे नेते आहेत नितीन गडकरी हे छत्रपती शिवाजी महाराजांचे निम भक्त असल्यामुळे ते गुलामी पत्करणार नाहीत दिल्लीची असा त्यांचा स्वभाव आहे आम्ही त्यांना ओळखतो अनेकदा त्यांचे आमचे मतभेद झाले असतील पण आम्ही त्यांच्याबरोबर जवळून काम केलेलं आहे नितीन गडकरी हे विकासाला महत्त्व देतात ढोंगबाजी आणि फसवणुकीला महत्व देत नाहीत आज आपल्या देशात जो विकास दिसतो आहे त्यातला सगळ्यात मोठं योगदान हे नितीन गडकरी सांभाळत असलेल्या मंत्रालयांचं आहे इन्फ्रास्ट्रक्चर रस्ते इतर बाबी अशा व्यक्तीला भविष्यामध्ये दिल्लीमध्ये जर पुन्हा संधी मिळाली तर दोन हजार चोवीस साली भारतीय जनता पक्षाला अजिबात बहुमत मिळण्याची शक्यता नाही भारतीय जनता पक्ष दोनशे वीस दोनशे पंचवीसच्या पुढे जागा जिंकणार नाही अशा वेळेला सर्व मान्य उमेदवार म्हणून जर गडकरींचं नाव कोणी हो। पुढे केलं त्यावेळेला नितीन गडकरी हे दिल्लीत असू नयेत म्हणून गडकरींचा पत्ता आताच कट करण्याचा हे षडयंत्र आहे चार दिवसापूर्वीच गडकरी स्पष्टपणे बोललो या देशातला शेतकरी मजूर आणि कष्टकरी दुःखी आहे तो समाधानी नाही एखाद्या मंत्र्याचे असं स्पष्ट बोलण्याची हिंमत आज आहे का नाही गडकरी व्यासपीठावर सुद्धा स्वाभिमानानं ताटकणानं उभ्या असतात राजनाथ सिंग यांच्यासारखा हार गळ्यात घालायचा अमित शहाने डोळे वटारला की मग लांब व्हायचं हे उद्योग गडकरीने केल्याचं आम्ही पाहिलेलं नाही त्याच्यामुळे या महाराष्ट्राचा मराठी बाणा जपणाऱ्या या नेत्याला अपमानित करायचं डावलायचं आणि आपल्या पायाशी आणायचं असा प्रकारचं हे षडयंत्र आहे एवढंच मी सांगू शकतो शेवटी कोणाला तिकीट द्यायचं आणि कोणाला नाही हा त्या पक्षाचा अंतर्गत विषय असतो गडकरीख मेतीन गडकरी कोणसा अग्रलेख आहे सामना का सामना का नाम नितीन गडकरी अमित शहा और प्रधानमंत्री झुकते नाही देश मे आज भी है जो खुलकर बात बा जिसमें नितिन गडकरी है नितिन गडकरी के साथ हमारे जरूर कुछ मतभेद हुए हो उस वक्त लेकिन हम उनको मानते हैं उनके विकास का जो विजन है डेवलपमेंट का उसको हम मानते हैं आज भी जो विकास की बातें प्रधानमंत्री जी करते हैं उसमें से ज्यादा से ज्यादा विकास इस देश में गडकरी जी जिस मंत्रालय का प्रभार संभालते हैं उससे हुआ है उस मंत्रालय से हुआ है गडकरी जी ऐसे नेता हैं झुकते तो नहीं किसी के सामने डर कर गुलामी स्वीकारते नहीं ऐसा नेता है महाराष्ट्र का कदावर नेता है छत्रपति शिवाजी महाराज का उनके ऊपर बहुत प्रभाव है हमेशा वो बोलते हैं तो स्वाभिमान से जीने वाला नेता है तो उनको अपने कौरों में शरण लाने के लिए लगता है कि उनको ये दिखाया है कि हम आपण भविष्य तय लगता गडकरी झुकेंगे या डरेंगे आपण कोल्हापूरची जागा सोडली आहे असं कोणी म्हटलं तुम्हाला हे पहा की कोल्हापूरची जागा ही शिवसेनेची जिंकलेली जागा आहे कोल्हापूरची जागा ही शिवसेनेची जिंकलेली जागा आहे आणि जिंकलेल्या जागांवरती चर्चा करायची नाही हे जागा वाटपातलं सूत्र आहे आपण जे म्हणता की श्रीमंत छत्रपती शाहू महाराज नक्कीच आम्ही त्यांचा विषय राज्यसभेसाठी घेतला होता की श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना आपण सगळ्यांनी मिळून राज्यसभेवर पाठवावं आणि हो एक आदर्श निर्माण करावा ही शिवसेनेची भूमिका तेव्हा होती आणि आजही आहे पण कोल्हापूरची जागा शिवसेनेची आहे आणि शिवसेनेचा अद्याप छत्रपती शाहू महाराजांशी लोकसभा लढण्यासंदर्भात चर्चा झालेली नाही तर काँग्रेसने काय सांगितलं मला माहित नाही ही शिवसेनेची जागा असल्यामुळे आम्ही सगळ्यांनी मिळून श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांशी चर्चा करावी असं आम्हाला सुचवलंय पण आता आम्हाला छत्रपतींना विचारावं लागेल त्यांना विनंती करावी लागेल की ती जागा शिवसेनेची असल्यामुळे ये मशाल या चिन्हावर लढण्यास त्यांची मान्यता आहे का कारण छत्रपतींनी स्वतः अशा रिंगणात उतरावं की नाही याच्या लोकांचे काही वेगळे वेगळे मतप्रवाह आहेत आम्ही छत्रपतींना मानतो त्यांच्या विचारधारेला मानतो शाहूजींचा कोल्हापुरात त्यांना प्रचंड मान आहे महाराष्ट्रात त्यांना मान आहे त्याच्यामुळे त्यांनी निर्णय घ्यायचा आहे जागा शिवसेनेकडे आहे त्याच्यामुळे त्यांनी आता निर्णय घ्यायचा की ते शिवसेनेचे उमेदवार होणार असतील तर महाविकास आघाडीमध्ये आम्ही सगळे चर्चा करू आणि मग निर्णय घेऊ ती, दागा ची, ती वा ची, जागा काँग्रेसची किंवा अन्य कुठल्या पक्षाची याच्यावर चर्चा नाही विद्यमान जागा शिवसेनेची सातत्यानं तीस वर्ष आम्ही ती जागा लढतोय तीस वर्ष आणि त्या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात शिवसेनेला मतदान करणारा शिवसेनेला मानणारा साधारण तीन ते साडेतीन लाख मतदार आहे आमच्यावरती दबाव आहे की ती जागा शिवसेनेकडून सुटली जाऊ नये छत्रपतींचं नाव मी आज ऐकते छत्रपतींना विचारावं लागेल त्यांना विनंती करावी लागेल की ती जागा शिवसेनेची असल्यामुळे ते मशाल या चिन्हावर लढण्यास त्यांची मान्यता आहे का कारण छत्रपतींनी स्वतः अशा रिंगणात उतरावं की नाही याच्या लोकांचे काही वेगळे मतप्रवाह आहेत आम्ही छत्रपतींना मानतो त्यांच्या विचारधारेला मानतो शाहूजींचा कोल्हापुरात त्यांना प्रचंड मान आहे महाराष्ट्रात त्यांना मान आहे त्याच्यामुळे त्यांनी निर्णय घ्यायचा आहे जागा शिवसेनेकडे आहे त्याच्यामुळे त्यांनी आता निर्णय घ्यायचा आहे की ते शिवसेनेचे उमेदवार होणार असतील तर महाविकास आघाडीमध्ये आम्ही सगळे चर्चा करू आणि मग निर्णय घेऊ ती जागा काँग्रेसची किंवा अन्य कुठल्या पक्षाची याच्यावर चर्चा नाही विद्यमान जागा शिवसेनेची सातत्यानं तीस वर्ष आम्ही ती जागा लढतोय तीस वर्ष आणि त्या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात शिवसेनेला मतदान करणारा शिवसेनेला मानणारा साधारण तीन ते साडेतीन लाख मतदार आहे आमच्यावरती दबाव आहे की ती जागा शिवसेनेकडून सुटली जाऊ नये छत्रपतींचं नाव मी आज ऐकतोय छत्रपतींशी आमची अद्याप चर्चा झालेली नाही कदाचित मी स्वतः जाऊन कोल्हापुरात त्यांच्याशी चर्चा करेल जर छत्रपतींनी हाती मशाल धरली तर आम्हाला आनंदच आहे महाराष्ट्र उजळून निघेल सर मव्याच्या पहिल्या भांडण सुरू आहे त्यांचे भांडण मिटल्यावर मला माहित प्रकाश आंबेडकर मला माहित मी त्या महायुतीला आम्ही मानत असं नाही मव्या म्हणताय का तुम्ही आमच्यात काही भांडण नाही प्रकाश आंबेडकर साहेब सुद्धा आमच्यात चर्चेत असतात ना आमच्यामध्ये कोणते मतभेद नाहीत हे प्रकाश आंबेडकरजी नाही माहिती आहे महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून चर्चा होते मतभेद कस एखाद्या जागेवर आग्रह त्यांचाही असतो आपलाही असतो कार्यकर्त्यांचा दबाव असतो एखाद्या जागेवर काँग्रेस राष्ट्रवादी किंवा बहुजन वंचित आघाडी यांनी जर एखादी मागणी केली अस त्याच्यावर नक्की चर्चा होते आता प्रकाश आंबेडकरांकडून एक यादी आलेली आहे ना त्यात त्यांनी म्हणत आहे आम की आमची इच्छा आहे की या जागेवर आम्ही काही काम केलंय चर्चा होणार त्याच्यावर चर्चा सुरू आहे उद्या प्रकाश आंबेडकरजी बाळासाहेब आंबेडकर माननीय शरद पवार शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे हे बसून चर्चा करणार आहेत उद्या आणि अशा प्रकारे कोणतीही जी भूमिका आहे की ज्याच्यामुळे या संविधानाच्या जे देशाचे शत्रू आहेत भारतीय जनता पक्षाचे लोक त्यांना मदत होईल अशी कोणती भूमिका आंबेडकर घेणार नाही तो आम्ही ते घेणारच नाही ना एक सवाल आहे की भाजप की जो है वो पहली लिस्ट जारी हो चुकी है है जिसमें महाराष्ट्र का किसी भी नहीं उसके साथ साथ उसके बाद तुरंत पीएम और अमित शाह की महाराष्ट्र में महाराष्ट्र में उनको आना ही पडेगा सबसे ज्यादा खतरा उनको महाराष्ट्र और बिहार से और पश्चिम बंगाल से है दक्षिण के राज्यों से है यही सात राज्य आठ राज्य जो है मोदी शाह की सत्ता को उलट फिर कर देंगे चलो साथ सर।, साथ, साथ, आ, सर अभी फिलहाल जो है देखने में ये चीज आ रही है कि लिस्ट तो जारी हो चुकी है वो बीजेपी यहाँ पे आ रही है लेकिन उसी के साथ साथ आ, सारी चीजों को अगर देखा जाए तो यहाँ पे हिम्मत कैसे होती है, है एसबीआई की एस बी आई ये कोई भारतीय जनता पार्टी की बैंक है क्या सुप्रीम कोर्ट ने एक जवाब मांगा है कुछ बात कही है कि आदेश दिया है कि तीस दिनों में जिसने, जिसने इलेक्ट्रोल ब्रांड खरीदे है उसकी लिस्ट आप जनता के लिए जारी करो सीधा इंटरेस्ट ऑफ पब्लिक इन द इंटरेस्ट ऑफ नेशन ये सुप्रीम कोर्ट ने कहा है राष्ट्र हित के लिए कहा है और जनता हित के लिए कहा है जनता को ये जानने का पूरा अधिकार है कि बीजेपी के खाते में सात हजार करोड़ का माल किसने डाला है यह हमको जानने का अधिकार है लेकिन अब बैंक ऑफ इंडिया पर कोई दबाव डाल रहा है बाहर से कि लिस्ट जारी मत करो हम संकट में आ जाएंगे और ये बैंक ऑफ इंडिया तोते जैसे बोल रहे हैं कौन है ये लोग सुप्रीम कोर्ट का आदेश है डर है आपको डर किस बात का है ये कौन लोग है जिसने सात हजार करोड़ आपके बैंकों में डाला है हमको तो कोई सात सौ रुपया नहीं दे रहे हमको तो जेल में डालते हैं ये लोग ईडी वाले दो हजार रुपये के लिए पांच हजार रुपये के लिए अब ये मनी लॉन्ड्रिंग का केस है पूरा जिसके ऊपर ईडी के छापे पड़े थे ऐसे लगभग 350 कंपनी है वो 350 कंपनी ने भारतीय जनता पार्टी के बैंक खाते में हजारों करोड़ डाला है क्या ये मनी लॉन्ड्रिंग नहीं है कहाँ ईडी सो गई क्या चलिए थैंक यू